विनोद पाटील संभाजीनगरमधून निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. कालच उदय सामंतांनी विनोद पाटील यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र विनोद पाटील हे छत्रपती संभाजीनगरमधून लढण्यावर ठाम आहेत आणि यावेळी महायुतीनं संभाजीनगरचा उमेदवार बदलावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आज मुख्यमंत्रीही विनोद पाटील यांची भेट घेणार असल्याचं कळतंय आणि त्यावेळी विनोद पाटलांचं हे बंड शमवण्यात शिंदेंना यश येणार का याची चर्चा सध्या छत्रपती संभाजीनगरच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे.
अजून उशीर झालेला नाही. आपण परिस्थितीचं भान ठेवून राज्यामध्ये अनेक ठिकाणी बदल केले. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तातडीचा सर्वे करावा आणि त्या सर्वेमध्ये सर्वसामान्य जर माझ्या बाजूने नसतील तर याच्यावर आपण चर्चा करू. परंतु मला पूर्ण विश्वास आहे, सर्व अठरा पगड जातीचे तरुण माझ्यासोबत आहेत.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, ही स्पष्ट भूमिका मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि मी त्यांना उलट विनंती केलेली आहे की आपणच उमेदवार बदलावा व एक खासदार आदरणीय मोदी साहेबांकडे पाठवण्यासाठी सहकार्य करावे.
मला असं वाटतं की अनेक वेळा विनोदजींकडे मुख्यमंत्री महोदय आलेले आहेत, त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत मुख्यमंत्री महोदयांबरोबर आणि आताच माझं मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री महोदय देखील विनोदजींची भेट घेणार आहेत.